तुम्हाला एक किंवा दोन नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमची सोलमेट किंवा तुमची प्रिय व्यक्ती आणि तुमची एनर्जी काय आहे पाहूयात आपण. एक नंबरचं कार्ड आहे लव. प्रेम हे फक्त प्रिय व्यक्तीवरच असावे, फक्त माणसांवरच असावे असं नाही, असं हे कार्ड सांगते. या विश्वावर, या पृथ्वीवर, ज्या पृथ्वीवर तुम्ही जन्म घेतलेला आहे, तुमच्या आजूबाजूचे वातावरण, निसर्ग जे तुम्हाला पोषक अन्न, पाणी, या आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पुरवतो हा निसर्ग आपल्याला. ज्या पृथ्वीवर आपण राहतो असं हे संपूर्ण विश्व, अशा बऱ्याचशा सजीव आणि निर्जीव गोष्टी आहेत, त्यांवरही तुम्ही प्रेम करायला हवं. थोडक्यात फक्त तुमच्या एकाच व्यक्तीमध्ये न गुंता आजूबाजूला पण आपल्या काय आहे याचंही तुम्हाला भान असायला पाहिजे. दोन नंबरचं कार्ड आहे लाईफ पर्पज. तुमच्या आयुष्याचं ध्येय काय आहे, तुमच्या आयुष्याचं उद्दिष्ट काय आहे याकडे पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. फक्त तुमची प्रेमळ व्यक्ती आणि तुमचे नातेसंबंध इतकंच तुमचं आयुष्य मर्यादित नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ध्येय काय आहे, तुमच्या आजूबाजूला आणखीन असं काय आहे जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे, जे तुमची स्वप्न आहेत, ज्या तुमच्या इच्छा आहेत, याकडेही तुम्ही लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कोणती एनर्जी चूज केली होती नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.